सोशल मीडियावरती नेहमीच काही ना काहीतरी हटके viral होत असतं. अनेकदा त्यावर अपघातांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात, जे समोर येताच काही क्षणात लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळून जात असतात. त्यातील काही अपघात नकळत झालेले असतात, तर काही अपघात मुद्दाम स्टंट करण्याच्या नादात घडवले जातात, तर काही अपघात मुद्दाम स्टंट करण्याच्या नादात घडत असतात. सध्या असाच एक अंगावर काटा येणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये गाडीवर बसलेल्या जोडप्याबरोबर स्टंट करायच्या नादात असं काहीतरी होऊन जातं, जे पाहून नेटकरी देखील तीव्र संताप व्यक्त करत आहेत. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हल्लीचे तरुण तरुणी गाडी चालवताना रील्स तयार करणे, डान्स करणे, जीवघेणे स्टंट करणे, इतर गाड्यांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करणे अशा अनेक विधी गोष्टी करताना दिसत आहेत. पण अनेकदा या हलगर्जीपणामुळेच त्यांना आपला जीव गमवावा लागतो. या व्हिडिओमधील तरुण बाईकवर असा स्टंट करण्याचा प्रयत्न करतोय, पण यावेळी त्याच्यामागे बसलेल्या गर्लफ्रेंडला दुखापत झालेली आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, रस्त्यावर बऱ्याच गाड्या ये जा करताना दिसत आहेत. त्याच रस्त्यावर एक जोडपे देखील बाईकवरून जाताना दिसते, पण पुढे गेल्यावर अचानक बाईक चालवणारा तो तरुण स्टंट करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तो गाडीचे चाक पुढच्या बाजूने उचलतो, पण त्यामागे बसलेल्या प्रेयसीचा हात सटकतो आणि ती सरळ गाडीच्या मागच्या चाकावर जाऊन पडते. यावेळी प्रेयसीला जोरात लागल्यामुळे ती जोरजोरात किंचाळते. त्यावेळी तो तरुण गाडी थांबवतो. तरुणीचे नशीबच बलवत्तर म्हणून तिचा जीव वाचलाय, पण स्वतःच्या जीवाशी केलेला हा स्टंट पाहून नेटकरीही मात्र तीव्र संताप व्यक्त करत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.